आई शपथ.
अरे लय साईज आहे
तिकडून आली का बघ रे.
याच्यापेक्षा मोठी साईज आहे कधी?
नाही, जरा बारकी थोडीशी आहे रे.
ते खेकडे याच्यावरती टाकून देऊ आपण सगळे असे. आणि याच्यावरती आपल्याला काठी लावायचे अजून. नमस्कार मित्रांनो, मी akshay gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज परत एकदा आलो आपण खेकडे उकरून पकडायला. तर आज आहे ना आपण रेसिपी बनवणार आहे, पण आजची रेसिपी जरा वेगळी असणार आहे. तर बघूया, आज आपण आहे ना वेगळ्या जागेवरती आलो आहे. तर आपण मागच्या वेळेस आहे ना ह्याच नदीला खेकडे पकडले होते, पण आपण आहे तिकडे वरती गेलतो. तर आज आहे ना आपण सगळ्यात खालतील्या बाजूला आलो आहे आणि इथून जबरदस्त उकीर, म्हणजे का पाणी नाही अजिबात, आणि ती जागा वल्ली असते ना, त्या वल्ल्या जागेवर ना जबरदस्त उकीर काढलेत खेकडेने. तर आज बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तर आपण आहे ना खालतील्या बाजूला आलोय, म्हणजे आमच्या नदीच्या खालतील्या बाजूला एक नदी आहे, त्या नदीच्या आसपास आलोय आपण. आणि इथूनच आता हो का इकडं थोडं थोडं पाणी आहे. वरतील्या बाजूला आपण वरतून खालती आलोय ना, तिकडे वरती तर अजिबात पाणी नाही. आणि इकडेच ना म्हणजे असे डबक्या डबक्यांमध्ये थोडं थोडं पाणी आहे आणि खेकड्यांची धाव पण जबरदस्त. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आपण आता सुरुवात करणार आहे खेकडे पकडायला. तर बघूया, मी थोडे खेकडे पकडेल आणि रवी थोडेसे खेकडे पकडेल आणि रवीला पण थोडंसं शूट करायला सांगू आपण. तर चला फटाफट बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. इथं कसले उकीर आहेत ना जास्त मोठाले, इथं असली तर मोठे असू शकते. ही कॉलेज बैल इथं असली तर असणार बरं का मोठी.
जरा मोठे थोडं.
तिथे दगड काढायला लागत एक हे बरं इकडं
कशी आवाज काढते रेवंत त्या खूप कुचले तोंडवाले खूप तुझ्या
आवाज कसं काय
हे का आता नंतर जाऊ.
एकीकडे पकडून घेऊन.
हो, कसली साईज कोळी बघ केवढी जबरदस्त आहे.
आई शपथ, कुकडी कुडी केवढी.
हा, हे साईज पण मोठी असणार आहे का नाही?
हा मग
जबरदस्त आहे का साईज? हाताला लागले ते म्हणजे. त्या पकडली का तू? होय रे
आता ना इकडे बाहेर आणली त्यानं.
हा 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 मोडत आहे का कडक.
दुसरा खेकडा मोकळा झाला का चावाय बसली ती.
हा ना. अरे लय साईज जबरदस्त आहे.
आई शपथ. हे
दाखव साईज.
आजपर्यंत एवढी एक पण खेकड नव्हती खोदली का नाही खाली आपण.
हा दाखव तिकडे
हे केवढी आहे.
साईज कसली जबरदस्त आहे.
हे बघा कुठे निघालंय वाट.
जबरदस्त आहे रे.
दाखव
कुडीने बोट धरलेला आहे त्याचा.
साईज बघा कसली जबरदस्त साईज आहे. आणि एवढी खेकड खोदायला मित्रांनो खूप मेहनत घ्यावी लागते. असं नाही की आल्यावरती लगेच भेटते खेकड. आपल्याला तरी अर्धा तास लागला असेल का नाही रेवण एवढं खोदायला?
एवढ्या दगडा उखडले जातात. हा
अर्धा तास लागला असेल आम्हाला एवढं खोदायला.
हा मग.
आणि खोदण्याचं बघा एवढी मोठी साईजची खेकड भेटली आपल्याला. तर चला बघूया अजून आपल्याला मोठाले बिळं खोदायचेत, आपल्याला अजून असेच मोठाले खेकडे पकडायचेत. साईज मस्त आहे. एकच शिंगडे एक, तिने तो शिंगडा काढला का. मस्त साईज आहे ही. म्हणजे आपण सगळ्यात पहिले पकडले त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे का नाही, त्याच्यामध्ये टाक.
ही पहिली बघू आपण.
आहे खेकड ही पटकन घे काढून. त्याचा हात आहे.
हा चावायला बघ कशी उभी. आपण दगडे उचकल्यावरती लगेच आपल्याला खेकडे भेटते. असे खेकडे भेटायला लागले तर खोदायची काय गरज नाही एवढी. पण खोदून पकडण्याची मजा वेगळी असते मित्रांनो, खरंच.
इकडं आली वर.
ते
आहे का?
इथं एक आणि तिकडे एक आहे.
पकड, सोड.
ही बारके पण दाखव. ही एक खेकडे पण ही रे बारके.
बारीक किती मोठी.
इथे मोठी हो काही साईज जरा मोठी, म्हणजे ती रेवणनी पकडलेली ना ती बारीक आहे काही इथं सोडली त्याने, ती बारीक आहे त्याच्यामुळे आपण पकडणार नाही ती. आणि ही मस्त मोठी भेटली आपल्याला. काय रेवण आहे का?
हा
काडी घालू काय करू?
केवढी मोठी आहे का?
मोठी.
मोठी आहे चांगली.
हा जबरदस्त साईज आहे.
इथून दिसत नाही या झाडामुळे ना मित्रांनो, क्लिअर एवढं दिसत नाही.
जर काडी पाहिजे, काडी पाहिजे झाडाच्या.
अरे इकडून आले.
आली का तिकडून?
हा
कर नीट आणि.
दोन खेकडे आहेत.
दोनच का? अरे इकडे हालचाल होते. काठीने डोस ना त्या बाजूनं, का डोसून तरी पण येत नाही.
नाही ते.
हळू रे, कुठे तुटल्या ना?
आयला कुठे लय मोठा जबरदस्त.
होय, कसली मोठी खेकडे वाटत आहे. अरे अरे, कुठे तुटल्या का ना?
हात घालाय पूर्ण जागा नाही ना आपल्याला.
आणली ना बाहेर. हा हा हा, जबरदस्त.
शिंगडाच नाही तिला, एक पण नाही शिंगडा.
अरे दाखव साईज, साईज बघ कसली जबरदस्त आहे.
खेकड पण मोठी.
अजून एक येणार आहे.
हा, ही इथं ते ही पण
अजून एक आहे.
ही लय डबल साईज आहे ही.
ती मोठी आहे का सगळ्यात? लांब जावाचं नाही, तिने इकडून घातला का ती बरोबर मध्ये येऊन थांबते का नाही रे?
आली आली.
आली, पकडली का नाही?
हा हा.
याच्यापेक्षा मोठी साईज आहे कधी?
नाही, जरा बारकी थोडीशी आहे रे.
अरे हा बघ नर रे, नर मादी बघ बरोबर.
नाही रे.
दाखव जवळ नर दाखव ते त्यांना. हा का त्याच्यावर दिसते.
इथं माझीच अख्खं एवढं संपूर्ण पोट असते मोठं.
हा व्ही असते डायरेक्ट you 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 आकार, आणि ह्यो डायरेक्ट व्ही असते.
हा
ही पण तर
मोठे जे
हा का कसले दोन खेकडे भेटले आपल्याला. एका बेळातून का नाही रे बा?
हा, तीन होते पण एक बारीक
टाक पिशवी.
तीन होते, एक बारीक
हा
पिल्लू होता, आपण सोडून दिला त्याला.
येते ना. पत्री मला लय बेकार झालंय बरं.
काय रे ऊन
आई
हाय बारीक आहे का?
पिल्लू बारीक आहे.
हाय तिकडे रे थांब. बघ इथं ये बघ. थांब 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 बरं का, हलवू नको थांब. इथं बाहेर गेल बघ. खाली बघ, खाली बघ,
अरे मस्त आहे, मोठी चांगली का नाही?
खाली बघ.
पकड, आईला तिच्या लागलाय रे.
कुठे लागलंय?
ते डायरेक्ट सब पिवळा निघालाय डायरेक्ट.
ही खोटी डायरेक्ट चेंज.
चिमली डायरेक्ट का नाही, चिमलीच म्हणतोय डायरेक्ट.
अजून एक आहे तिकडे.
मोडली ती बारीक आहे ना.
तिकडे नाही, इकडे दुसरा धाव आणि इकडे दुसरा धाव.
एकच शिंगडे का नाही आईला काही तुम्हाला लागलाय काय रे, चावली का? हा रे लागलं रे.
दरे टाक.
टाक पिशवीत, दाखव पिशवीमध्ये किती खेकडे.
लय आता.
आजचा व्हिडिओ लय जबरदस्त होणार आहे.
हो का, एवढी अर्धी पिशवी भरली का नाही? आईला सगळे मस्त मोठे मोठे भेटतात खेकडे.
तिथं असणार आहे ना रे बा.
ते बिळले आते का रेवण?
थोडं.
हाय का मोठे का?
हा. हा.
रवी संभर मागं सर, मागं सर रवी.
केवढी.
अरे ही जबरदस्त साईज आहे रे.
कुठे कुठे फुटली काय रे?
नाही.
नाही उठली.
नाही, ते काहीतरी लाल आहे ते.
आईला कसली साईज आहे.
इथे रे म्हणे, इथे देऊ तिला
दर
हम पाहू.
मारला.
बरं हिला.
तर मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झालेत आणि आपल्याला मस्त मोठे मोठे खेकडे भेटलेत आणि जबरदस्त खेकडे भेटलेत. हो का, रेवण तयारी झाली, आता रेवणचे हातपाय धुवायला लागलाय. तर चला आता जाऊयात डायरेक्ट आपल्या जागेवरती जे आपण साहित्य ठेवलंय तिथे, आणि आपल्याला खेकडे भेटलेत ते भाजून खायचेत. तर आपण आहे ना आतापर्यंत ना व्हिडिओ बनवला नाही भाजून खेकडे खाण्याचा. तर चला फटाफट जाऊयात आणि खेकडे भाजूयात. मित्रांनो आपण जागेवरती आलोय आता आणि हो का याच्यामध्ये आपण खेकडे ठेवलेत, मोठे मोठे खेकडे याच्यात ठेवलेत, जबरदस्त साईज आहे. आणि इकडे आपण खेकडे मोडलेत, हे खेकडे आपल्याला भाजायचेत आणि ह्या पिशवीमध्ये मोठे मोठे खेकडे आहेत ना, हे आपण घरी घेऊन जाणार आहे. तर बरेचसे हो का एवढे खेकडे आपण मोडून याच्यामध्ये ठेवलेत ताटामध्ये, एवढे खेकडे आपण भाजूयात. हो का रेवणने मस्त इस्तू पाडले, या इस्तूवरती आपल्याला खेकडे टाकायचे. चांगले इंगळ पडलेत आता, याच्यावरती आपल्याला खेकडे टाकायचे. हे खेकडे याच्यावरती टाकून देऊ आपण सगळे असे जिवंतच खेकडे, मेले नाही अजून. पळायचा प्लेन त्यांचा कसा जबरदस्त प्लेन थोडीच लगेच पळायचा. त्यांचे नांगेत ना ते असे बाजूला टाकूयात, याच्यावरती आपल्याला काठी लावायचे अजून. तर मित्रांनो आपले खेकडे मस्त भाजलेत, तर येऊन बाजूला करायला लागलाय, म्हणजे सगळे थंड झालेत. आपण आहे ना थोडा टाइम म्हणजे इंगळ इजपर्यंत ठेवले होते आणि आता ते बाजूला करूयात. मस्त भाजलेत खेकडे, जास्त वेळ ठेवावा नाही लागत कारण का ते नांगे असतात ना ते लगेच जळून जातात, जास्त टाइम नाही लागत जळायला. हा कसं असं होते.
मला बंद.
शिंगडे कुड्या बिड्या त्याच्यामध्ये असते का नाही राखामध्ये सगळे? कुठं किती लय टाकलेले आपण.
जळाले वाटत
जळून गेले.
बघा आणि ते त्याचं.
आणि हे आहेत ना खेकडे जरा निबार असतात का नाही?
हा, एक नंबर झाले मस्त पैकी.
मस्त आहे, एकच नंबर.
व्हायला कसं गरम. चला तर मित्रांनो, आता फटाफट खाऊन घेऊयात.